बाबासाहेब देशमुख आमचे सन्माननीय सदस्यांनी जी लक्षवेधी या ठिकाणी आणली, 2019 ते आता 2024 जवळपास एक मोठा कालावधी चारा छावण्यांच्या पैशांच्या बाबतचा हा इश्यू आहे. अध्यक्ष महाराज, आपण या वर्षाला तर अध्यक्ष महाराज ग्लोबल वॉर्मिंगचं जे अलर्ट आलेलं आहे तर एप्रिल महिन्यापासून अध्यक्ष महाराज कधी नव्हे एवढा कडक उन्हाळा आपल्याला त्याच्या पुढे जावं लागणार आहे. आणि त्याच्यामुळे सुधीर भाऊ, आता आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगचं अलर्ट आलेला आहे, एप्रिल महिन्यापासून कडक उन्हाळा जो कधीही आपण पाहिलेला नाही आपल्या आयुष्यात, तो जूनपर्यंत चालेल अशा पद्धतीचा अलर्ट आलेला आहे. अध्यक्ष महाराज, शेतकरी आपले जनावर वाचवण्यासाठी जे काही सरकारच्या योजना येतात त्याच्या माध्यमातून शेतकरी हा प्रयत्न करतो. पिण्याचं पाणी असेल, चारा असेल, या वर्षीचं अलर्ट तर आपल्याला तर आता तुम्हाला पण तुमच्या विभागाकडे ही माहिती आली असेल यावरच्या अलर्टची, तर शासनाची नेमकी तयारी, कारण की आता चंद्रपूर, सुधीरभाऊ चंद्रपूरचे आहेत, त्याचे 2 संच बंद पडले, लाईटचा प्रॉब्लेम सुरू झाला, 11,000 मेगावॅट विद्युत आपल्याला फेब्रुवारी 15 पर्यंतच कमी पडत होती, आता तर अजून डिमांड वाढली, उन्हाचे चटके लागायला लागले आणि अशा या परिस्थितीमध्ये पंप, तुम्हाला पंपाला लाईट नाही, तुम्हाला शेतीला चारा पण उपलब्ध होणार नाही, तर सरकारचं या सगळ्या येणाऱ्या संकटासाठी सरकारजवळ नेमकं, कारण की आता आमच्या देशमुख साहेबांनी जी भूमिका मांडली ही सगळं आपल्याला जुनंच आहे काळ, पण आता आपण भविष्यात आपल्या समोर जे संकट येणार आहे, पिण्याचं पाणी आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न राहणार आहे, चाऱ्याचा प्रश्न राहणार आहे, शेतीची उभं पिकं वाळायला लागली आतापासून, आम्ही लाईट देऊ शकत नाहीये, 8 तास देतात शेतकऱ्यांना लाईट, ते पण मिळत नाही आता, अशी परिस्थिती आहे. म्हणून सरकारचं आता हे तर तुम्ही निपटवताय, तुम्ही सांगितलं आता, पण आता येणाऱ्या संकटावर सरकारचं नेमकं उपाययोजना काय राहणार आहे ते सांगितलं तर राज्यातल्या जनतेला म्हणजे शेतकऱ्याला, विशेष करून ग्रामीण भागाच्या लोकांना या सगळ्या गोष्टीला आपण आश्वस्त करू शकू काय, असंही मी आपल्याला या प्रश्नाच्या माध्यमातून, या लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करतोय.